थकले रे नंदलाला. मित्रांनो, या गाण्याचा पहिला भाग आपण पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीचं ध्रुपद आणि पहिला अंतरा, त्याचं नोटेशन आणि नोटेशनप्रमाणे ते कसं वाजवायचं आणि कसं गायचं याचं प्रात्यक्षिक आपण पाहिलेलं आहे. हे सांगत असताना काही गोष्टी माझ्याकडून राहून गेलेल्या आहेत. त्यापैकी पहिली गोष्ट अशी आहे की मला लक्षात आलेलं आहे की जरी या गाण्याचं नोटेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे तरी ते कॉपी पेस्ट करताना त्याच्या ज्या खुणा आहेत स्वरांच्या, कोमल स्वरांच्या खुणा असतील किंवा मंद्र सप्तकातील स्वरांच्या खुणा असतील, त्या त्याच्यामध्ये आलेल्या नाही आहेत. आणि मग मला असं लक्षात आलेलं आहे की हे सगळं नोटेशन तुमच्यासमोर तुम्ही ठेवून वाजवताना तुमची खूपच अडचण आणि गल्लत होणार आहे, कारण तुम्हाला कोणता स्वर कोमल आहे आणि कोणता स्वर शुद्ध आहे, कोमल धैवत, कोमल निषाद, शुद्ध धैवत, शुद्ध निषाद याचा गोंधळ होणार आहे. म्हणून एवढ्यासाठी मी आज आता असं केलेलं आहे की या पहिल्या हा जो दुसरा भाग आहे या दुसऱ्या भागाच्या सुरुवातीला मी माझ्या नोटेशनचे व्हिडिओ स्क्रीनशॉट पाठ पाठवलेले आहेत तुम्हाला. ते तुम्ही आहे तसे शॉट घ्या, त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि ते तुम्हाला प्रिंटआउट घेता येत असतील तर बघा, परंतु त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला त्या सगळ्या खुणा स्वच्छपणे दिसतील. हा एक पहिला भाग सांगायचा राहिला, तो मी आज दुरुस्त करून घेणार आहे, घेतलेला आहे. दुसरं असं मी सांगितलं की हे गाणं मूळचं गाणं काळी एकमध्ये आहे असं मी माझ्या बोलण्याच्या ओघामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण तसं नाही आहे ते. मूळचं गाणं तसं काळी एकमध्ये नाही आहे ते, किंवा काळी एकचा मध्यम जो आहे त्याच्यामध्ये नाही आहे ते. सांगण्याचा माझा एवढाच हेतू होता, काळी एक म्हणण्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच होता की त्याचा जो सा आहे त्या साच्या मध्यमातून हे गाणं चालू होतं. आता मूळ गाणं कोणत्या स्वरामध्ये आहे असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ते आपण बघूया, ते कोणत्या स्वरामध्ये आहे ते आपण आता बघूया, प्रत्यक्ष बघू आपण. मूळचं गाण्याचं एक तुम्हाला ओळ ऐकून ऐकू.
नाचुनी अतने जमले, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे
आता या गाण्यावर हा मध्यम आहे, मग याचा ष षड्ज कोणता येतो? पांढरी तीन येतो. पांढरी तीनचा मध्यम कोणता येतो? पांढरी सहा येतो. एक दोन तीन चार पाच सहा. तर हे स्वर या गाण्याचे आहेत. याचा अर्थ या गाण्याचा षड्ज जो आहे तो पांढरी तीन आहे आणि मध्यम जो आहे तो पांढरी सहा आहे. बघा, असं हे मूळ गाणं आहे. परंतु होतंय काय की या पट्टीमध्ये, या स्वरामध्ये आपल्याला गाणं, पुरुषांना गाणं म्हणता येत नाही किंवा आपले आवाज एवढ्या उंच पट्टीवर जात नाहीत. म्हणून ते गाणं मी काळी एकमध्ये घेतलेलं आहे, काळी एकचा मध्यम असं मी करून घेतलेलं आहे. त्यामुळे एवढं लक्षात घ्या की मला सांगण्याचा उद्देश एवढाच होता की मूळचं गाणं जे आहे ते काळी एकमध्ये नसून पांढरी सहा या मध्यमामध्ये किंवा पांढरी तीनच्या शप षड्जामध्ये आहे. म्हणजे पांढरी तीनचा षड्ज जर धरला आपण, गृहीत धरला तर तो पांढरी सहाचा मध्यम येतो. एवढाच फक्त सांगण्याचा माझा उद्देश होता. आता आज आता आपण दुसरा अंतरा बघणार आहे. पहिल्या अंतराप्रमाणेच याची चाल आहे, वेगळी फारशी नाही आहे. विषय वासना वाजे वीणा अतृप्ती देताला, विषय वासना वाजे वीणा अतृप्ती देताला, अनय अनीती नूपुर पायी कुसंगती करताला, लोभ प्रलोभन नाणी फेकी, लोभ प्रलोभन नाणी फेकी, मजवर आला गेला, थकले रे नंदलाला. नोटेशन प्रमाणे बघा. विषय वासना रे म प म ग रे सा रे सा, रे म प म ग रे सा रे सा. इथं ग कोमल गांधार आहे म्हणून खाली आडवी रेघ दिलेली आहे. रे म प म ग रे सा रे सा, वाजे वीणा सा रे रे सा रे म म, विषय वासना वाजे वीणा, रे म प म ग रे सा रे सा, सा रे रे सा रे म म, अतृप्ती रे म प ध प म प म दे ताला ग रे म म, अतृप्ती दे ताला, रे म प ध प म प म ग रे म म, अनय अनीती. आता इथं खालच्या सप्तकामध्ये आपण आलेलो आहे. अनय अनीती रे म रे म म प म ग रे सा रे सा नी रे म म प म ग रे म म प म ग रे सा रे सा नी सा रे रे सा रे म म अ अनय अनीती नूपुर पायी रे म म प म ग रे सा रे सा नी सा रे रे सा रे म म कुसंगती करताला रे म प ध प म प म ग रे म म कुसंगती करताला रे म प ध प म प म ग रे म म लोभ प्रलोभन रे म म म प ध नि नी नी लोभ प्रलोभन रे म म म प ध नि नी नी नाणी धनी ध म प धनी ध प म नाणी धनी ध म प धनी ध प म फेकी ध प म ग रे सा. आता इथं किंचित कसा फरक आहे बघा. नाणी ध, इथं जो ध आहे तो नाला तो शुद्ध धैवत आहे. नाणी कोमल गा कोमल निषाद धनी ध प म धनी ध प म नाणी. आता पुढे कोमल धैवत आलेला आहे. ध प म ग रे सा ध प म ग रे सा फेकी लोभ प्रलोभन नाणी फेकी रे म म म प ध नि नी नी धनी ध प म ध प म ग रे सा मजवर आला गेला सा रे रे सा रे म रे म प म प नि स नि ध प मजवर आला गेला सा रे रे सा रे म रे म प म पन पन प नि स नि ध प थकले रे नंदलाला रे म प ध नि नि ध प ध म म म म थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला. आता इथं दोन अंतरे संपल्यानंतर एक संगीत आहे, संगीताचा एक तुकडा आहे. तो कसा आहे बघा. म्हणजे साधारण पहिला अंतरा आणि दुसरा अंतरा संपल्यानंतर म्हणजे तिसऱ्या अंतराच्या अगोदर हा थोडासा अवघड पीस आहे, पण त्याचं नोटेशन बघा. रे म प ध नि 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 धाम प नि ध नि प नि ध नि प रे म प ध नि धाम प नि ध नि प. हा एक भाग झाला. प नि नि सा सा रे रे नि नि सा ध प, हा दुसरा भाग झाला. प प नि नि सा सा रे रे नि नि सा ध प नि सा नि ध नि ध प ध प म प ग म प. बघा, नि सा नि ध नि सा नि ध नि ध प ध प प म प ग म प. सलगपणे कसं वाचतो बघा. रे म प ध नि ध म प नि ध नि प प नि नि सा सा रे रे नि सा रे रे नि नि सा ध प नि सा नि ध नि ध प ध प म प ग म प. असा हा संगीताचा मधला एक पीस आहे. तो जरा थोडासा अवघड आहे, तर प्रॅक्टिस करावं लागेल त्याला. तुम्हाला पण नोटेशन व्यवस्थित दिलेलं आहे, त्याप्रमाणे ते करता येईल तुम्हाला. आता याच्यानंतर तिसरा जो अंतरा आहे त्याची चाल वेगळी आहे. त्याची सुरुवात जी आहे पंचमापासून आहे. कशी आहे बघा. स्वतः भोवती घेता गिरक्या अंधपणा की आला, हा मध्ये एक छोटासा पीस आहे, तो दिलेला नाही मी, पण तो तुम्हाला ऐकल्यानंतर तुम्हाला घेता येईल तो. स्वतः भोवती पनी निधप पनी निधप स्वतः भोवती पनी निधप घेता गिरक्या घेता पनी नि ध ध प म प घेता गिरक्या पनी नि नि ध ध प म प अंधपणा की आला अंधपणा की पनी नि सा नि ध प म अंधपणा की पनी नि सा नि ध प म पनी नि आला अंधपणा की आला पनी नि सा नि ध प म पनी नि तालाचा मज तालाचा मज पनी नि सा नि ध प प तोल कळेना पनी नि नि सा सा रे नि ध प तोल पनी नि कळेना नि सा सा रे नि ध प तालाचा मज तोल तो तोल कळेना पनी नि सा नि ध प प पनी नि नि सा सा रे नि ध प सादही गोठून गेला पनी नि सा नि ध प म पनी नि अंधारी मी उभी आंधळी पनी सारे नि सागर सनी सा नि ध प ध प म. इथं वरच्या गांधारापर्यंत जावं लागतंय. थोडासा माझा आवाज तिथं पिचल्यासारखं होतोय, पण ते समजून घ्या. अंधारी मी उभी आंधळी अंधारी मी उभी आंधळी पनी सारे नि सागरे सनी सा नि ध प ध प म म प ध प म म.
जीव जीव ना भ्याला, जीव सारे सा रे म रे जीव जीव ना मप मप ध प म सारे सारे म रे म प ध प म जीव जीव ना भ्याला पनि स नि ध म प भ्याला पनि स नि ध म प थकले रे नंदलाला रे म म प ध नि नि ध प ध म म म म. आता हे संपूर्ण गाणं भजनी ठेक्यामध्ये आपण कसं गाऊ शकतो याचं प्रात्यक्षिक तुम्हाला मी आता दाखवणार आहे. नाच नाचुनी अति मी दमले, नाच नाचुनी अति मी दमले, नाच नाचुनी अति मी दमले, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला. निलाज रे पण कटिस नेसले निसुगपणाचा शेला, निलाज रे पण कटिस नेसले निसुगपणाचा शेला, आत्मस्तुतीची कुंडल कानी गर्व जडविला भाला, उपभोगाच्या शतकमलांची, उपभोगाच्या शतकमलाची कंठी घातली माला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला. विषय वासना वाजे वीणा अतृप्ती दे ताला, विषय वासना वाजे वीणा अतृप्ती दे ताला. अनय अनीती नूपुर पायी कुसंगती करताला. लोभ प्रलोभन नाणी फेकी, लोभ प्रलोभन नाणी फेकी, मजवर आला गेला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला. स्वतः भोवती घेता गिरक्या अंधपणा की आला, काळाचा मज तोल कळेना सादही गोठून गेला. स्वतः भोवती घेता गिरक्या अंधपणा की आला, तालाचा मज तोल कळेना सादही गोठून गेला. अंधारी मी उभी आंधळी, अंधारी मी उभी आंधळी, जीव जीवना भ्याला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला. अशा पद्धतीनं हे गाणं आपण नोटेशनसह संपूर्णपणे पाहिलेलं आहे. मला असं वाटतं या दोन भागामध्ये मी बऱ्याचपैकी या गाण्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात यामध्ये काही चुका राहू शकतात, कारण मी सुद्धा काही परिपूर्ण आहे असा माझा दावा नाही आहे. तरी परंतु जास्तीत जास्त माझ्याकडे जे काही आहे ते तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही ते घ्या आणि त्याचा योग्य तो विनियोग करा, प्रयत्न करा. हार्मोनियम समोर घ्या. मी आता तुम्हाला नोटेशनचे स्क्रीनशॉट दिलेले आहेत, ते घ्या, प्रयत्न करा प्रामाणिकपणे आणि गाणं शिका, म्हणा, वाजवा, त्याचा आनंद घ्या. कारण हे सगळं केलं तर आपण फार मोठं काहीतरी विजय मिळवलेला आहे याचा प्रत्यंतर आणि आनंद तुम्हाला मिळेल आणि तो निश्चितच अवर्णनीय असेल. मला असं म्हणायचं आहे की प्रत्यक्ष परमेश्वर भेटेल का नाही मला माहीत नाही, पण सुरांचा हा परमेश्वर जर तुम्हाला जर भेटला तर त्यासारखं तुमचं भाग्य नाही आणि ते, ते तुम्हाला भेटेल त्यासाठी मी मार्ग दर्शवण्याचा किंवा दाखवण्याचा तुम्हाला केलेला जो प्रयत्न आहे त्याला यश मिळो आणि तुम्हाला तो परमेश्वर, सुरांचा परमेश्वर भेटो, ही माझी सदिच्छा. आता मी इथं थांबतो. धन्यवाद.
पाच तर पाहिजे आधी काही. रिक्षावाल्या काकाला लेकरं रोज म्हणते, कवा पार्किंग, कवा पार्किंग. मी बी कंटाळले बघा, तुम्हाला काय सांगू, माझे पाय इतके दुखायले काकू.
तिला थोडीशी सवय कर, तिला थोडी त्रास आहे.